मोडनिंब ते करकंब या रोडवरील मोडनिंब उड्डाण पूल ते वेताळ देवस्थानपर्यंतच्या रस्त्याची हद्द ठरवण्यासाठी ती मोजण्यास सुरुवात केली गेली आहे. अतिक्रमण काढण्यात यावे या मागणीवरून सुरू असलेल्या रस्त्याचे काम थांबवण्यात आले होते. अतिक्रमणाबाबत भूमिका घ्यायची कुणी यावरून ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभाग एकमेकांकडे बोट दाखवत होते. त्यानंतर मागील आठवड्यात ग्रामपंचायतीत झालेल्या बैठकीत दोन्ही बाजूने पूर्वीच्या असलेल्या ड्रेनेजपर्यंतचे आणि ड्रेनेजवर झालेले अतिक्रमण काढण्यात यावे असे ठरले होते. या ड्रेनेजच्या रस्त्याचे मधोमध टेप धरून अंतर पाहिले तर 15 मीटरच्या आसपास जाते. काही ठिकाणी 1 ते 1.5 मीटरने कमी जास्त होत आहे. त्यामुळे ड्रेनेजपर्यंतचे दोन्हीकडील अतिक्रमण काढले तर 30 मीटर रुंदीचा रस्ता होऊ शकतो. आज पशुवैद्यकीय दवाखाना, मार्केट यार्ड गाळेसह त्या बाजूने मोजण्यात येत असून अतिक्रमण झालेल्या जागेवरील अतिक्रमणधारकांची नावे नोंदवून घेण्याबरोबरच सध्या तोंडी समज दिली जात आहे. पूर्ण मोजणी झाल्यानंतर अतिक्रमण केलेल्यांविरुद्ध ग्रामपंचायत आणि सार्वजनिक बांधकाम विभाग पुढची काय भूमिका घेणार आहे याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग, ग्रामपंचायत या अतिक्रमणधारकांना notice किती दिवसात काढणार, notice काढली तर अतिक्रमण काढण्यासाठी किती दिवसाची मुदत देणार हे लवकरच निश्चित होण्याची शक्यता आहे. सध्या तरी सार्वजनिक बांधकाम विभागात कुर्डवाडीचे अभियंता सय्यद आणि कर्मचारी आणि ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक रस्त्याची मोजणी करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.